नमस्कार, मी अशोक काळकुटे, लढा न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बीड जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून लाचलुचपत विभागाने लाचखोरांवरती केलेल्या कारवायांनी संपूर्ण राज्यभरात खळबळ माजली होती. या लाचखोरांकडून आडमाप अशी संपत्ती या लाचलुचपत विभागानं जप्त केली होती. यानंतर मात्र आता आज देखील एका लाचखोराला बीडच्या लाचलुचपत विभागानं ताब्यात घेतलंय. 50,000 रुपयांची लाच घेताना वरिष्ठ लिपिक संतोष कुडके याला लाचलुचपत विभागाच्या एका टीमनं आज ताब्यात घेतलंय. संतोष कुडके याने एका निवृत्त शिक्षकाकडे त्याचा निवृत्तीचा लाभाचा जो अहवाल असतो, जो नागपूर कार्यालयाकडे पाठवायचा होता, तो अहवाल पाठवण्यासाठी 90,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. यापूर्वीच त्याने 40,000 रुपये स्वीकारले देखील होते. मात्र आज 50,000 रुपये घेताना रंगेहात या संतोष कुडकेला लाचलुचपत विभागानं पकडलंय. लाचलुचपत विभागाचे पोलीस उपअधीक्षक शंकर शिंदे आणि त्यांच्या टीमनं ही मोठी कारवाई केली आहे. या लाचेच्या रकमेमध्ये मात्र आता वरिष्ठ अधिकाऱ्यांचा हिस्सा होता का, हे तपासणं देखील अतिशय महत्वाचं असणार आहे. कारण बीड जिल्ह्याला या लाचखोरीच्या ग्रहणानं पूर्णपणे पोखरून काढलंय आणि हे लाचखोरीचं लागलेलं ग्रहण जर संपवायचं असेल तर मात्र या कारवायांमधून वरिष्ठ अधिकाऱ्यांचे यामध्ये हात काळे झालेले आहेत का, हे तपासणं अतिशय महत्वाचं असणार आहे. आणि त्या दिशेनं आता बीडचं लाचलुचपत विभाग हे तपास करतं का, हे पाहणं अतिशय महत्वाचं असणार आहे.